Walmik Karad सध्या राजकीय वर्तुळात हे नाव चांगलंच चर्चेत आलंय. बीड जिल्ह्यात काही झालं तरी वाल्मिक कराड यांच्याच नावावर अनेकांकडून आरोप होत आहेत. मग ते बीडच्या मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरण असो वा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरण असो, ते काही असलं तरीही राजकीय मंडळींच्या तोंडावर एकच नाव येत आहे, ते म्हणजे वाल्मिक कराड. एवढंच नाही तर धनंजय मुंडे यांची सावली म्हणूनही कराडांना ओळखलं जात असल्याची चर्चा आहे. त्यामुळं आता वाल्मिक कराड खरंच धनंजय मुंडेंचे खास आहेत का, त्यांचा इतिहास काय आहे, याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहत आहे letsupp marathi. Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी मोठं आंदोलन करण्यात आलं. या प्रकरणानंतर संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी हा मुद्दा थेट विधिमंडळाच्या अधिवेशनात आक्रमकपणे मांडला. यावेळी त्यांनी थेट अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांचं नाव घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली. दानवेंनी आक्रमक भूमिका मांडल्यानंतर राज्यातील विरोधी पक्षाच्या नेत्यांकडूनही जोर लावल्याचं दिसून आलं. एवढंच नाही तर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनीही बोलताना घटनेतील आरोपी वाल्मिक कराड मोकाट फिरत असल्याचा आवर्जून उल्लेख केलाय. त्यानंतर या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्याच नावाची सर्वत्र चर्चा सुरू झाली. राज्यात हे प्रकरण गाजत असतानाच आज विधिमंडळाच्या अधिवेशनात आमदार संदीप क्षीरसागर यांनीही आवाज उठवलाय. सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला अद्याप अटक होत नाहीये. आमदार म्हणून आम्हाला एक सुरक्षा रक्षक मिळतो, तर गुन्हेगार माणूस वाल्मिक कराडला दोन दोन बॉडी बॉडीगार्ड कसे मिळतात, असा थेट सवाल आमदार क्षीरसागर यांनी अधिवेशनात केलाय. तर काही दिवसांपूर्वीच भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनीही सावरगावच्या दसरा मेळाव्यात वाल्मिक कराड यांची भर स्टेजवरून ओळख सांगितली होती. ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही असे वाल्मिक कराड या शब्दात पंकजा मुंडे यांनी भाषणादरम्यान त्यांची ओळख सांगितली होती. आता वाल्मिक कराड हे नेमके आहेत तरी कोण, हे आपण जाणून घेणार आहोत. वाल्मिक कराड हे मुंडे घराण्यात काम करत असल्याचं सांगण्यात येतंय. गणेश मंडळाच्या स्थापनेतून त्यांनी राजकारणाची सुरुवात केली. पंडित अण्णा मुंडे यांनी कराडांना पहिल्यांदा नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरवलं. या निवडणुकीत ते विजयी झाले. पुढे मुंडे कुटुंबियांमध्ये फूट पडल्यानंतर वाल्मिक कराड यांनी आमदार धनंजय मुंडे यांची साथ दिली. तेव्हापासून ते आजतागायत धनंजय मुंडे यांच्या सोबतच आहेत. बीडमध्ये हत्या प्रकरणांमध्ये नेहमीच वाल्मिक कराडांचं नाव चर्चेत येतंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणातही त्यांचंच नाव आता समोर आलंय. बीडमध्ये हत्या प्रकरणांमध्ये नेहमीच वाल्मिक कराडांचं नाव चर्चेत येतंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणातही त्यांचंच नाव समोर येत असल्यानं आमदार रोहित पवार आणि संदीप क्षीरसागर यांनीही आता कराड यांचं नाव घेत थेट हल्लाबोल केलाय. दरम्यान परळीत आमदार धनंजय मुंडे हे फक्त चेहराच आहेत, तर वाल्मिक कराड हेच मास्टरमाइंड असल्याचा आरोप देखील केला जातोय. देशमुख हत्या प्रकरणात कराड यांचा हात आहे की नाही याबाबत अद्याप तरी अस्पष्टताच आहे.
सरकारकडून या प्रकरणाच्या तपासासाठी एस I T स्थापन केली असून एकाही आरोपीला सोडणार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून स्पष्ट करण्यात आलंय. आता या संपूर्ण प्रकरणात पोलिसांकडून तपास सुरू असून काही आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील काळात या हत्येचा छडा लावण्यात पोलिसांना यश येईलच. मात्र तुर्तास या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला.